गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. मंचर येथील स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा प्रकार समोर आला असून अंत्यविधी झालेल्या जागी जादूटोण्याच्या अघोरी कृत्याचे पुरावे आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सोमवारी सकाळी स्मशानभूमीत लिंबू, नारळ, कोहळे, सुरी, बांगड्या, हळद कुंकू, टाचण्या, दाभड, गोवऱ्या इत्यादी जळालेल्या वस्तू आढळून आल्या. शेवाळवाडी येथील नानाभाऊ थोरात यांचे वृद्धापकाळाने शुक्रवारी निधन झाले होते. त्यांच्यावर मंचर येथील स्मशानभूमीत अंत्यविधी करण्यात आले. सोमवारी त्यांच्या कुटुंबियांनी सावड करण्यासाठी स्मशानभूमीत भेट दिली असता अंत्यविधी झालेल्या जागी राखेत विविध अघोरी वस्तू जळालेल्या स्थितीत आढळून आल्या. हे दृश्य पाहून थोरात कुटुंबीय आणि नातेवाईकांमध्ये भीती आणि संताप निर्माण झाला. स्मशानभूमीत वास्तव्य करणाऱ्या दोन व्यक्तींनी सांगितले की रात्री सुमारे 12 वाजता दुचाकीवरून दोन अनोळखी व्यक्ती स्मशानभूमीत आले. त्यांनी गोवऱ्यांना पेट लावून त्यामध्ये विविध वस्तू टाकल्या. उजेड झाल्यामुळे आम्ही पाहिला आणि आवाज दिला असता ते दोघे तात्काळ पळून गेले, अशी माहिती त्यांनी दिली आहे. या घटनेमुळे समाजात आजही अंधश्रद्धा किती खोलवर आहे हे स्पष्ट झालंय. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरही अशा प्रकारे अघोरी कृत्य केलं जाणं अत्यंत निंदनीय असल्याने या प्रकारचा सर्व स्तरातून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. स्मशानभूमी परिसरात सध्या कोणतीही सुरक्षा भिंत किंवा जाळी नसल्यामुळे कोणालाही सहज प्रवेश करता येतो. त्यामुळे मंचर नगरपंचायतीने तात्काळ संरक्षण भिंत, जाळी तसेच परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी भाजप किसान मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष संजय थोरात यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.